बापरे, एवढीशी होती तेवढीच पेलो. सकाळपासून कोणी ग्राहक आमच्या घराकडे भटकले नाही. हा, आणि सकाळपासून माझ्या पोटामध्ये थोडीशी नाही गेली का माझ्या पोटामध्ये जशी आग पडते आग. अरे या बाबू या, आता माझी पोरगी लावणीला सुरुवात करते. या हो या, जे असते तेच ते जा. हा नाही या काम लावणी पाहणं सोडल्या. अजी पाटील आजी या या या, आता सुरू करते बस थोड्या वेळामध्ये, जेवढे आहेत तेवढे ते. हा नाही या, काहून रे आज माझ्यावर सर्व रुष्ट झाले का? का चला, खालचे रुष्ट झाले असतील पण वरचा परमेश्वर कधी कोणावर रुष्ट होत नाही. चला ए भगवंता पांडुरंगा, आज मी तुला साकडं घालतो, तू ग्राहक पाठव, मी पैसे उकरतो. म्हणजे कसा नारळ नारळ तुला, पाणी पाणी मला. जमते नाही जमत. काम का नारळ खाना बंद केला. भगवंत कसा पाहिजे? भक्तांना मागितलं का सटन दिला पाहिजे, म्हणजे देव पण टिकून राहते. देना बाबा, नाही दे बर ते बेल आले आज. हा त्या पोरीला मागला का माझ्यावर तशी हे पाहूनच धावते. ए बाई बाई ओ, मरते तुझ्या बाप यमा.
काय झालं बाबाजी? काय झालं?
मरते बा खोकला, केवढा खोकला झाला तुझ्या बापाला.
हा, खोकला झाला?
हा का नका आणू, 2 दिवस झाला पेतो तरी पोटी जाते माझा खोकला.
आतमध्ये औषध आहे, मी आणते आता. मग मग
बाहेरचे औषध लागते, मी आणतो.
बरं, थोड्या वेळाने मी बाहेर जातच आहे, आणून देते तुम्हाला.
नाही नाही, तू खायला जाते मग तकलीफ नको करू, तू माझ्याकडे पैसे दे, मी घेऊन येतो.
अच्छा अच्छा, तुम्हाला पैसे पाहिजे? किती पाहिजे जी?
हो, जेवढे तू थोडेसे दे, मग निपटवतो मी तेवढ्या पैशा.
अरे देवा, दिली असती पण आज माझ्याकडे पैसेच नाही आहेत.
पैसे नाही कुठे गेले पैसे?
हा हा, कुठे गेले म्हणजे खर्च झाले.
काऊन खर्च झाले?
कालच त्या किराणेवाल्याची उधारी देऊन आली मी.
हा तर बापाला थोडेसे पैसे ठेवता नाही आला का?
बापाला म्हणजे ठेवली असती पण नाही आहेत माझ्याकडे, खर्च झाले.
हो, खर्च झाले तर माझ्या पोरगा राहता तर मला पैसे नाही देता का?
आणि आजपर्यंत कोण देत आला?
आता तू मला पैसे दिले?
मग कोणाला दिले?
केवढी खोटी बोलते हे, मला पैसे दिले बोलते.
बाबाजी खोटं तुम्ही बोलत आहात. कोणाला दिले मी पैसे?
बाई, मी त्या दारूला पैसे दिले.
मग ते दारू कोणा पिली?
हा, ते मीच पेलो.
मग पैसे कोणाचे झाले?
आता गेले ना तिकडे गेले.
तिकडे गेले, पण ते घुमून फिरून तुमच्याच पोटात आले.
हा, झालं ना. आता माझ्या पोरगा राहते तर मला का पैसे नाही देतो का?
हो, आजपर्यंत मी देत आली आहे पैसे, पण आता माझ्याकडे नाही आहेत, तर चोरी करून आणू का?
आता कोणी गेले पैसे?
खर्च झाले.
खर्च झाले तर बापाने ठेवता नाही आला.
नाही ठेवता आले.
आता नको ठेवू, मोठे सांगून राहिली तर. बाप रे, केवढी बोलते मोठे, पैसे देतो पैसे देतो म्हणून. किती झाले तुझे पैसे?
हा, म्हणजे मी तुम्हाला हिशोब सांगू?
हो.
हिशोब तर माझ्या लक्षात नाही आहे, पण आता मला सध्या 100 रुपयाची गरज आहे, द्या लवकर.
हा, मोठे 100 रुपये सांगते, अशी खाली फेकशील तर कोंबडी टोचा नाही मला त्या पैशाला.
हो, तर देऊन बघा ना, देऊन बघा ना.
आता देतो ना पैसे, पैसे करते रतराले का खिशे राहतात का?
तुमच्या खिशात असतील बघा.
अरे पाहतो.
निघाले.
नशे.
मोठ्या नाकाने सांगत होते ना किती झाले तुझे पैसे, हिशोब सांग म्हणून. हा? आणि काय तीन वेळ मला म्हणता मी तुझा बाप आहे, माझा बाप आहे म्हणून. माझा बाप होण्यापेक्षा ना एक चांगला माणूस होऊन दाखवा तुम्ही. माणूस तरी आहे का तुमच्यामध्ये शिल्लक? तुमचे हे कपडे बघा, तुमचा अवतार बघा, तुम्ही राहता कसे, फिरता कसे, याचं काही नाही. लाज लज्जा तर त्या दारूमुळे तुम्ही विकूनच खाल्ली. मुलगी नाचते, कसे कसे लोक येतात या कोठीवर, याचं काही नाही. उठलं सुटलं की फक्त दारू. पण आज तुम्हाला शेवटचं सांगते बाबाजी, माझ्याकडे किती पैसे असतील ना असे फेकून देईन, पण तुम्हाला देणार नाही.
तर नको देऊ, नको देऊ पैसे, पैसे सांगते मोठे. जा, येऊ दे त्या भुजंग शेटले. आता आला का तुझे पैसे मोजून देतो मी.
बाबाजी, तुम्हाला किती वेळ सांगितली आहे त्या नालायक माणसाचं नाव माझ्यासमोर कधी काढायचं नाही म्हणून. आणि माझ्या हाताने जर का कमी जास्त झालं ना मग म्हणायचं नाही पारोनं वॉर्निंग दिली नव्हती म्हणून. एवढा आहे तर तुमचा भुजंगराने.
बहुत बोलली, बहुत बोलली. कोणता बाप राहायचा तर मेला असता. अबे पण मी खायला मरू, खायला मरू मी. पोरगी तर माझी बोलली, बोलण्याचा अधिकारच आहे तिले. हा, पण that is the point. माझी पोरगी अशी खाऊन बोलली. हो, आता जातो, दोन चार खाली पोगवे आहेत ते पितो आणि झोपून विचार करून बोलतो. टेन्शन घ्यायचं नाही. शिव्या का अंगाला येऊन चिकटतात? जाळून दिल्यावर खाली पडतात. हो, बहुत बोलली. कोणता बाप राहिला तर मेला असता. पण मी काय.
मैत्रे, अजून लहान आहेस का तू? बच्ची आहेस बच्ची. अगं, आजपर्यंत ज्या संपत्तीवर आम्ही ऐश करत आलोय, ती संपत्ती हातची सोडून देऊ? नाही मैत्री, नाही. अगं, त्याच संपत्तीवर आजपर्यंत मी दारू, जुगार, रंडेबाजी अशा साऱ्या शौका मी करत आलोय. माझा बापा वैष्णव कदम संपत्ती कमवत गेला आणि तीच संपत्ती मी उधळत गेलोय. अरे, खुदा तो सबको बांटता है, लेकिन किसको क्या और कितना मिला, ये तो अपने अपने किस्मत की बात है बेटा. और मेरी किस्मत कोई बदल नहीं सकता, कोई नहीं, क्योंकि मेरी किस्मत मैंने खुद बनाई. आणि माझ्या वाटेत जर कुणी आला ना, कापून टाकेल. मैत्री, तू माझी जन्म दिलेली मुलगी मला नीच, नालायक, षंढ म्हणालीस ना, आणि म्हणून तुला वाटत असेल की तू या भुजंग राणेला जिंकली आहेस म्हणून. अरे हाँ! एक जीत से कोई सिकंदर नहीं बनता और एक हार से कोई फकीर नहीं बनता. अरे, जिंदगी का खेल है बेटा, और इस जिंदगी के खेल में अरे हार जीत तो लगी रहती है. आज तेरी बारी है, कल मेरी बारी आएगी. लेकिन ये भुजंग राणे तब भी बादशाह था, आज भी बादशाह है और आगे भी बादशाह ही रहेगा. जय गोविंदा, जय गोपाला. चोखा काला आणि माझ्या गळ्यात पैशांच्या माळा.